बँकेच्या योजनेचा लाभ घेऊन आपले जीवन स्वावलंबी करावे राकेश महाडिक तोंडोली येथे ग्रामस्तरीय सामाजिक सुरक्षा योजनेचं शिबिर संपन्न तरुण उद्योजकांनी आणि बचत गटातील सभासदांनी बँकेच्या विविध योजनेत सहभाग घेऊन आपली आणि आपल्या कुटुंबाची उन्नती साधण्यासाठी ग्रामस्तरीय सामाजिक सुरक्षा योजनेचा सर्वांनी बँकेच्या माध्यमातून लाभ घेऊन आपले जीवन स्वावलंबी करावे असे आवाहन सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सांगलीचे मुख्य कार्यालयाचे प्रतिनिधी राकेश महाडिक के यांनी केले ते कडेगाव तालुक्यातील जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या शाखा शिवणी तोंडोली ओपाळे मायनीमधील बँकेच्या विविध योजना माहिती मेळाव्यात बोलत होते यावेळी तोंडोली येथील कार्यक्रमास गावचे सरपंच जालिंदर कुंभार शाखेतील शाखाधिकारी अजित मदने फिल्ड ऑफिसर हनुमंत पाटील इत्यादी उपस्थित होते पुढे म्हणाले सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष माननीय मानसिंगराव नाईक उपाध्यक्ष श्रीमती जयश्रीताई पाटील व मुख्य कार्यकारी अधिकारी शिवाजीराव वाघ यांचे कुशल नेतृत्व आणि कार्यपद्धतीमुळे राज्यात बँक नावारुपास आली आहे बँकेच्या माध्यमातून सर्वसामान्य व्यक्ती आर्थिक प्रवाहात आणण्याचं काम या मेळाव्याच्या माध्यमातून करण्यात आले यावेळी बचत खाती बचत मुदत ठेव रिकरिंग ए टी एम क्यू आर कोड एन एफ टी आर टी जी एस कर्ज अनुषंगाने घरबांधणी कर्ज वाहन कर्ज उद्योग व्यवसायासाठी कर्ज नोकरदार पगार कर्ज सोने तारण कर्ज बचत गटांना कर्ज विविध महामंडळे तसेच सी एम ई जी पी आणि पी एम ई जी पी योजनेअंतर्गतचे कर्ज आणि विकास सोसायटीमार्फत सोलर घर वाहन पशुपालन कुक्कुटपालन इत्यादी कर्ज महिलांनी बचत गटाची सूत्रे अवगत करून शाश्वत उपजीविका निर्माण करण्याची आणि बँकेचे व्यवहार समजून घेणे गरजेचं असल्याचं सांगितलं जनधन खाते प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा प्रधानमंत्री सुरक्षा विमा अटल पेन्शन योजना आणि सायबर क्राईमविषयी महत्त्वपूर्ण माहिती उपस्थित ग्राहकांना दिली ज्या ग्राहकांची री के तेनी वाई सी केलेली नाही त्यांनी बँकेशी संपर्क साधून आपल्या खात्याची री केवायसी करून घ्यावी असं आवाहन केलं तसंच उपस्थित ग्राहकांच्या शंकांचं निरसन केलं अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या पॉवर मराठी न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा आपला जिल्हा आपुली पॉवर पॉवर मराठी न्यूज नेटवर्क शिवराज मोहिते कडेगाव एकच नजर चौफेर खबर पॉवर मराठी न्यूज